भारत न्यूज सेवन में आपका स्वागत है चलो डालते हैं आज की अहम खबर पर एक नजर भारत न्यूज सेवन मध्य अपना सर्व स्वागत गंभीर डेंगू वर यशस्वीपने माता यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद ऐसी सुयश अति गंभीर डेंगू रुग्णावर आव्हानात्मक उपचार डॉक्टर दुर्गेश साताळकर सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून कवठा परिसरातील शगुसिटी येथे वास्तव्यास असणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय शिक्षिका सौ लक्ष्मीबाई गोविंदराव बोंदलवाड यांना अतिगंभीर डेंग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिले याबद्दल गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी दिलीय माझं नाव डॉक्टर सताळ मी हैदराबाद स्थिती यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद ब्रांचला सिनियर कन्सल्टंट क्रिटिकल केअर मेडिसिनमध्ये काम करतो माझ्यासोबत माझे टीम मेंबर्स आहेत ते पण सर्व सिनियर डॉक्टर आहेत आमच्याकडे गेल्या नोव्हेंबरमध्ये लक्ष्मी मॅडम ॲडमिट होत्या त्यांना डेंग्यू हा झाला तिथं मल्टिपल ऑर्गन फेलियर ह्या सेंटरमध्ये ग्रस्त होत्या त्यांच्या हार्टवर पण परिणाम होता लिव्हर पण परिणाम होता, पर होता। आणि ते ऑलमोस्ट ड्राउज कॉन्शियस लेटला डेंग्यूमुळे ॲडमिट झाले होते काही दिवस त्यांनी आम्ही आय सी यूमध्ये ठेवलं हो योग्य ती के ट्रीटमेंट केली हळूहळू त्यांनी रिस्पॉन्स दाखवला म्हणून त्यांनी आम्ही एच डी शिफ्ट केलं आणि ऑर्गन फेलिअर जे होते स्लोली ट्रीटमेंटनुसार ते पण रेस्पॉन्ड होत नाही आम्ही आठ तारखेला त्यांना डिस्चार्ज केला ऑलमोस्ट काही आठवडा होते आमच्यासोबत होते, होते आज कंडिशन खूप क्रिटिकल होती पण ट्रीटमेंटला रिस्पॉन्स झाला आणि व्यवस्थित रिस्पॉन्स केल्यानंतर आम्ही डिस्चार्ज केलं आता ते एकदम स्वतः पूर्ववत आहे पूर्णपणे स्वस्त आहे ओके थँक्यू